ह्याचं लय दुःख झालेलं आहे मला. आणि हे जे आहे ही लय आठवण होती आपली. आणि नमस्कार, मी सचिन भोसले. विश्रांतवाडीमध्ये अतिक्रमणची दुःखद घटना झालेली आहे. त्या दुःखद घटनेमध्ये एका व्यक्तीने फाशी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडं, इथं कुठेतरी या अतिक्रमणमुळे फाशी घेतलेली. झूम करून दाखवा नंदू भाऊ जरा. तर ही जी दुःखद घटना आहे, या या ज्या भावलेला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हे विश्रांतवाडी जी आहे ही अनेक वर्षापासून आपण विश्रांतवाडी हे सुप्रसिद्ध नाव होतं आणि विश्रांतवाडीमधली शान 112 चाळ ही अतिक्रमण झालेलं आहे. इथे मोठी स्कीम राबवण्यात येणार आहे आणि एवढं सुंदर असं मस्त टावर बांधणार आहे. आणि हे विश्रांतवाडीचा रोड आणि विश्रांतवाडीमधील बरेच जे व्यावसायिक आहे त्यांचा धंदा पण ह्या वस्तीवरती डिपेंड होता. पण आता 10 वर्षांनी, 8 वर्षांनी, 4 वर्षांनी, 2 वर्षांनी हे मोठं रूप येईन आणि मग ते लोक राहायला येतील आणि मग त्यांचा व्यवसाय वाढेल. पण मला ह्या ह्या गोष्टीचं लय दुःख झालेलं आहे. ह्या व्यक्तीने जी फाशी घेतलेली आहे ह्याचं लय दुःख झालेलं आहे मला. आणि हे जे आहे ही लय आठवण होती आपली. अनेक वर्षापासून विश्रांतवाडी शांतीनगर भाग हा एकत्र मानला जायचा. सगळे उत्साह वगैरे सगळं सोबत करायचो आपण. आणि आता सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्या लोकांना जागा मिळालेली आहे दुसरीकडे भाड्याने वगैरे आणि काही परिवार राहिलेले आहेत. तर धन्यवाद. ते अतिक्रमण झालेलं आहे. ज्या बिल्डरची जागा आहे त्या बिल्डरनी जागा.